हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत आहे. आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल फणस, सो बरका फणस आहे. आणि आता आमच्याकडे फणस पिकायलासुद्धा सुरुवात झाली आहे आणि मी न आम्ही नवससुद्धा केलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता हा जो बरका फणस आहे तो थोडा जास्ती झाला आहे. जे गरे आहेत ते अख्खे असे नाही आहेत, थोडे असे पातळ झाल्यासारखे आहेत. सो कोकणामध्ये ह्या गरांपासूनसुद्धा खूप काही बनवलं जातं. तर आपण म्हटलं चला बनवूया तुमच्यासाठी. आणि तर आपण आज बनवणार आहोत वडे, बरक्या फणसाचे वडे. सो कोकणामध्ये म्हणजे आमच्या साईडला खूप मोठ्या प्रमाणात बनवले जातात. जेव्हा कधी पण जर फणस खूप असा जास्ती झाला असेल, आता आपण थोडा जास्तीच झाला आहे, तर मग त्याच्यापासून वडे बनवले जातात. तर फणसामध्ये पण दोन प्रकार आहेत, तुम्हाला माहिती असेल, कापा आहे, बरका आहे. तो काप्यावर काप्याचं पण खूप सारे पद्धती आहेत, म्हणजे साठे बनवले जातात बरक्याचे प्लस काप्याचे सुकवले जातात. जे कापा फणस असतो त्याचे जे तो तुकडे करून सुकवलेसुद्धा जातात, ते पण एक छान लागतं. आणि बरक्यापासून साठे पण बनवले जातात, प्लस वडेसुद्धा बनवले जातात. तो ह्याचे जे वडे लाग असतात ना, एक नंबर असतात आणि जी टेस्ट असते ती खूप भारी असते. फणसाचा जो एक स्मेल असतो ना, खूप भारी वाटतं. तर आज आपण बनवणार आहोत वडे. म्हटलं चला फणस आलं आहे, म्हणजे पिकलेला भेटलेला आहे, तर चला बनवूया. भले कमी आहेत पण आपण बनवणार आहोत. तर तुम्हीसुद्धा बनवू शकता, एकदम सोपी साधी रेसिपी आहे. सो पहिल्यांदा आपण काय करणार आहोत की ह्याच्या आतमध्ये जे अटलं आहे ते आपण काढून घेणार आहोत. आणि इथे बघा, इथे मी मिक्सर घेतला आहे. सो मिक्सरमध्ये आपण पहिले टाकणार आहोत आणि पूर्ण लावून घेणार, म्हणजे थोडक्यात पेस्ट करणार आहोत आपण. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कारण की वडे बनवायच्या पण वेगवेगळ्या पद्धती आहेत. काही लोकं खूप काही आतमध्ये टाकतात, पण आपण तसं काही आतमध्ये टाकणार नाही आहोत. जसे आम्ही बनवतो तसे मी बनवणार आहे. सो तुम्हीसुद्धा बनवू शकता. आणि आता हळूहळू फणस पिकायला पण सुरुवात झाली आहे. सो म्हटलं चला बनवूया. तर मगाशी सांगितल्याप्रमाणे आता आपण ह्याच्यातल्या ज्या अटल्या त्या काढून घेणार आहोत आणि मिक्सरला आपण ग्राइंड करून घेणार आहोत, म्हणजे थोडक्यात पेस्ट करून घेणार आहोत. आता ह्याच्यामध्ये कोणतं पीठ वापरायचं ते पण सांगते, पण त्याआधी आपण ह्याच्यामध्ये टाकून ग्राइंड करून घेऊया मिक्सरला. सो भेटूया थोड्या वेळाने. तर इथे बघू शकता मी इथे पूर्ण आतला जो गर आहे, वरचा जो गर होता तो काढून घेतला आणि इथे अटला ठेवला. त्या अटलांचं काय करतात, तर अटला शिजवून पण एक मस्त लागतात. परत पावसाळ्यामध्ये जे फणस तुम्हाला माहिती असतील, पावसाळ्यामध्ये फणस पिकायला सुरुवात होते, काही की काही काही जे उशी उशिरा असतात ते, तर त्याच्या ज्या अटला पडतात ना, तर त्या काय करतात, तर त्या अटला आहेत ना, त्यांना लाल माती लावली जाते आणि अशी सुकवली जाते. त्याच्यानंतर तुम्ही डायरेक्ट चुलीमध्ये भाजून वगैरे पण खाऊ शकता. तर अशा पद्धतीने पण अटला सुकवल्या जातात आणि खाल्ल्या जातात चुलीत भाजून. आणि नंतर अजून पण एक सांगते तुम्हाला, अटलवणी एक म्हणतात आमच्याकडे. तर अटलवणी काय असतं, कोलीम असेल किंवा काड असेल त्याच्यामध्ये हे अटलं ना टाकले जातात आणि मस्त ते पण एक कालवण मस्त मस्त लागतं. तर या अटलांचा अशा प्रकारे वापर केला जातो. तुम्ही उकडवून पण छान लागतात, मस्तपैकी धुवायचे आणि उकडवायचे. परत मी मगाशी सांगितले अटलवणी पण त्याचं एक होतं. परत जे तुम्ही सुकवून पण माती, लाल माती लावून तुम्ही चुलीमध्ये भाजूनसुद्धा खाऊ शकता. तर एक नंबर लागतात ह्या पण अटला. आपण ह्या अटला टाकून नाही देणार, त्यांना धुवून मस्तपैकी सुकवून ठेवणार आहोत. आणि जे किंवा आज पण आपण शिजवू पण शकतो, असं काय नाही. तर इथे बघा मी पूर्ण काढून घेतलेलं आहे. आता आपण हे मिक्सरला लावणार आहोत आणि ह्याच्यामध्ये आपण जे पीठ ॲड करणार आहोत ते कुठलं पीठ आहे, तर ते आहे गव्हा आपल्या ह्याचं तांदळाचं पीठ आपण ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. सो तांदळाचं पीठ जेवढं आहे त्याचं जेवढं काही हे निघेल, रस निघेल त्याच्यामध्ये आपण ते ॲड करणार आहोत. आणि थोडं चवीपुरतं मीठ ॲड करणार आहोत बस. आणि ते त्याच्यामध्येच आपण पूर्ण भिजवून घेणार आहोत आणि पीठ मस्तपैकी मळून घेणार आहोत. तर चला मिक्सरला लावतो, त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये पीठ ॲड करणार आहोत. सो इथे बघा ग्राइंड करून पण घेतलं आहे आणि ह्याच्यामध्ये जेवढं पीठ भिजेल तेवढं, कारण की आपले जे गरे आहेत ते कमी आहेत, पण म्हटलं चला बनवूया, कारण की खूप दिवसानंतर खाऊशी वाटतात ते आपण बनवतात. आणि तुमच्यासोबत पण मी रेसिपी शे शेअर करते, तो तुम्ही बनवू शकता. आणि आत्ता ह्या सीझनमध्ये म्हणजे एप्रिल मेच्या दरम्यान फणस पिकाला चालू होतात आणि ह्या सीझनमध्ये खूप मोठ्या प्रमाणात हे बनवलेसुद्धा जातात वडे आणि खूप भारी लागतात. तर आपण इथे करून घेतलेलं आहे आणि आता आपण ह्याच्यामध्ये पीठ ॲड करणार आहोत. सो पीठ ॲड करूया. तर इथे मी घेतले पीठ, आपलं तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि तांदळाचं पीठच घ्यायचं कारण की थोडे क्रंची पण होतात त्याच्यामुळे. आणि तुम्ही थोडं त्याच्यामध्ये गव्हाचं जरी ॲड केलं तरी काही हरकत नाही, पण मी डायरेक्ट तांदळाचंच घेतलं आहे. तर आता आपलं जे जे आपण रस बन काढलेला आहे किंवा मिक्सरला लावून जो तयार केलेला आहे तो फार कमी आहे, म्हणजे एकदम पण काही जास्ती नाही. त्याच्यामुळे आपण त्याच्यानुसार एक वाटी आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आणि आता हे जे बरक्या फणसाचं जे आपण मिक्सरला लावलेलं जे रस आहे तो त्याच्यात आपण टाकणार आहोत. यात हे बघा मी ओतलेला आहे, जे आपण रस तयार केलेला मिक्सरमध्ये तो याच्यामध्ये ओतलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकणार आहोत, जेवढं तुम्हाला पाहिजे तेवढं. सो मीठसुद्धा आपण टाकलेलं आहे आणि आता आपण मळून घेणार आहोत. आणि मळून घेतल्यानंतर ना आपण बारीक बारीक एक अर्धा एक तास ठेवणार आहोत पीठ तसंच मुरेत, म्हणजे थोडंसं ठेवायचं, कारण की आतला जो आपण जो ह्याच्यामध्ये जो रस मिक्स केला आहे तो त्याच्यामध्ये पूर्ण लागायला पाहिजे आणि तो स्मेल पण यायला पाहिजे. त्याच्यामुळे आपण चांगलं पीठ ठेवणार आहे जेणेकरून चांगलं मुरेल ते आणि मस्त वडे फुगतील वगैरे छानपैकी. तर आता मी मळून घेते, मळून घेतल्यानंतर तुम्हाला दाखवते आणि आपण तसंच ठेवणार आहोत आणि अर्धा एक तासानंतर आपण तळणार आहोत. तर चला मळून घेते, मग भेटूया. याच्यामध्ये तुम्हाला जेवढं मिक्स करता येईल ना, जर आतमध्ये आपण जो टाकलेला आहे हे फणसाचा रस तेवढं मिक्स करायचं आणि नंतर मग थोडंसं तुम्हाला वाटलं सुकं तर त्याच्यामध्ये थोडं पाणी ॲड करायचं, बस, बाकी काय करायचं नाही. जेवढं तुम्हाला त्याच्यामध्ये पूर्ण पीठ मळता येईल ना तेवढं मळून घ्यायचं. हे बघा मी इथे मळते मस्तपैकी. सो हे मळून झालं ना की मी तुम्हाला दाखवते.
तर हे बघा, मी पूर्ण भिजवून घेतलं, त्याच्यामध्ये पाणी अजिबात वापरलं नाही आहे. तुम्ही पाणी वापरू शकता, कारण की हे कमी होतं, त्याच्यामुळे तेवढं एक वाटी जे पीठ होतं ते त्याच्यामध्ये पूर्ण भिजून गेलं आहे. त्याच्यामुळे मी अजिबात पाणी वगैरे वापरलं नाही. तुम्ही पाणी पण वापरू शकता. तुम्ही जास्ती सिरप म्हणजे आता तुम्ही त्याला सिरप पण म्हणू शकता. जर सिरप जास्ती असेल तर तुम्ही पीठ थोडं जास्ती घेऊ शकता आणि मळू शकता. तर अशा पद्धतीने बघा मस्तपैकी मी मळून घेतलं आहे पीठ आणि आत्ता आपण हे अर्धा एक तास असंच ठेवणार आहोत आणि नंतर थोड्या वेळाने मळणार आहोत. तोपर्यंत चांगलं मऊ पण होईल आणि चांगलं मुरेल आतलं सिरप वगैरे टाकलेलं आहे ते. सो तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला. तर आपण डायरेक्ट नंतर भेटू. सो मस्तपैकी अर्धा एक तास आपण इथे ठेवलेला आहे आणि तुम्ही कलर बघू शकता, एकदम मस्त असा येल्लो येल्लो आला आहे कलर. आणि बघा इकडे मी तेल पण तापत ठेवलं आहे आणि इकडे मस्तपैकी फडका घेतला आहे. जसे आपण भोकाचे वडे म्हणजे चिकन वडे जे असतात ना ते जसे बनवतो त्याच पद्धतीने आपल्याला हे पण बनवायचे आहेत. फक्त याला मध्ये होल नाही द्यायचा. बाकी इकडे आपलं तेल तापतं आहे, तोपर्यंत आपण एक थापूया. बघा एकदम मस्त मऊ मऊ झालं आहे पीठ. सो पहि पहिला वडा मी चांगला थापला आहे आणि मला प्रॉपर असा गोल नाही जमला आहे, पण तुम्ही तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही करू शकता. सो आपल्या इकडे तेल चांगलं तापलं की आपण त्याच्यात सोडणार आहोत. तर असे आपण सगळे वडे करून घेणार आहोत. पहिला वडा मी सोडते. बघा, तर पहिला वडा आपण मस्तपैकी फुगलायसुद्धा आणि असेच आपण सगळे वडे करून घेणार आहोत आणि मस्त असे खरपूस भाजून घेणार आहोत मंद आचेवरती. यांना ना पटकन असं गरम तेलात टाकल्यानंतर लगेच काढायचं नाही, चांगले शिकवून घ्यायचे. सो मस्त फुगला वडा, हे बघा. सो असे आपण सगळे करून घेणार आहोत. मग आपण भेट मग तुम्हाला दाखवते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला. आणि खूप सोपी पद्धत आहे आणि खूप मस्त लागतात आणि वाससुद्धा मस्त सुटला आहे. सो तुम्हीसुद्धा करू शकता असेच वडे फणसाचे, ते पण बरक्या फणसाचे. सो आपण डायरेक्ट सगळे झाले की भेटूया. सो फायनली आपले जे वडे आहेत ते रेडी झालेले आहेत. तुम्ही बघू शकताय मस्तपैकी फुगलेत वगैरे. आता तुम्हाला प्रश्न पडेल की हे वडे कसे खायचे. तुम्ही असेसुद्धा खाऊ शकता, खूप म्हणजे गोड असतात त्याच्यामुळे छान लागतात. तुम्ही भाजीसोबतसुद्धा खाऊ शकता, जी काळ्या वाटाण्याची भाजी असते त्याच्यासोबत तुम्ही पण खाऊ शकता. तर अशा पद्धतीने आपले वडे आहेत ते रेडी झालेले आहेत आणि मस्त फुगले आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्या सीझनमध्ये फणस आहे तर तुम्हीसुद्धा घरच्या घरी मस्तपैकी फणसाचे गरे क म्हणजे फणसाचे गरे म्हणते, फणसाचे वडेसुद्धा करू शकता. सो बघा मस्तपैकी फुगलेले आहेत. सो आत्ता आपण इथे थांबणार आहोत. असाच व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय बाय.